तब्बल आठवड्याच्या सुट्टीनंतर शुक्रवार दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सर्व शासकीय कार्यालये सुरू झाली. मात्र खेड तालुक्यातील शासकीय कार्यालये सकाळपासूनच ओस पडल्याचे चित्र पाहावयास मिळाले. शासकीय कार्यालयात रखडलेल्या कामासाठी आलेल्या सर्वसामान्य जनतेला हात हलवीत माघारी परतावे लागले. राजगुरुनगर शहरातील पंचायत समिती, प्रांत तहसील कार्यालय, भूमी अभिलेख, कृषी कार्यालयासह सर्वच शासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांसह प्रमुख अधिकाऱ्यांनी चक्क दांडी मारल्याचं पाहावयास मिळालं. खेड पंचायत समितीच्या अंतर्गत गट शिक्षणाधिकारी अमोल जंगले, बांधकामचे जयंत कचरे, पशुसंवर्धन विभागाचे डॉक्टर योगेश शेळके, महिला व बालविकास प्रकल्पाधिकारी अनिकेत पालकर हे प्रमुख अधिकारी उपस्थित असले तरी कार्यालयीन कर्मचाऱ्यांनी दांडी मारल्याचे चित्र पाहावयास मिळाले. पंचायत समितीचे प्रमुख गटविकास अधिकाऱ्यांसह लेखा विभाग, छोटे पाटबंधारे विभाग, स्वच्छता अभियान विभाग, घरकुल योजना विभाग, कृषी विभाग, बालविकास प्रकल्प कार्यालय क्रमांक एक आणि समाज कल्याण विभागाला पूर्ण टाळे लागले होते. तर प्रशासन, आरोग्य विभाग, शिक्षण विभागात मोजकेच कर्मचारी उपस्थित होते. प्रांत तहसीलदार कार्यालयात तुरळक कर्मचारी उपस्थित होते. प्रांत अनिल दौंडे वगळता महसुलातील प्रमुख अधिकाऱ्यांनी दांडी मारली. मोजणी भूमी अभिलेख कार्यालय प्रमुखांसह सर्वांनी दांडी मारली. दुय्यम निबंधक कार्यालये ओस पडली होती. वीज वितरण कार्यालय, सहाय्यक निबंधक कार्यालय, लघु पाटबंधारे विभाग, वन विभाग, सामाजिक वनीकरण, उपविभागीय कृषी विभाग आदी शासकीय कार्यालयांमधून तुरळक उपस्थिती होती. पुणे शहरात आणि आजूबाजूच्या तालुक्यातील कर्मचाऱ्यांनी, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी दांडी मारली, तर ग्रामसेवक आणि मंडलाधिकारी, तलाठी आपल्या नेमलेल्या गावात सजात फिरकलेच नाहीत. शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर पासून शासकीय कार्यालये बंद होऊन सोमवार ते गुरुवारपर्यंत शासकीय सुट्ट्या होत्या. शुक्रवार या दिवशी शासकीय कार्यालये उघडली. मात्र शनिवार पंचवीस ऑक्टोबर आणि रविवार सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या जोडून सुट्टी आल्यामुळे शुक्रवार हा दिवस भाकड ठरला. प्रमुख अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी दांडी मारल्याचे चित्र खेड तालुक्यातील शासकीय कार्यालयात पाहावयास मिळाले.